नवी मुंबईच्या मतदार यादीतील विसंगतीवरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं निवडणूक आयोगाच्या कामकाजावर थेट प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत या घोळाचा पर्दाफाश केला. मनसेच्या म्हणण्यानुसार ऐरोली मतदारसंघातील एका मतदाराचा पत्ता मुंबई महानगरपालिका असा नोंदवला गेला. म्हणजे मतदार नवी मुंबईचा, पण पत्ता मात्र मुंबईतील सरकारी संस्थेचा. या विरोधाभासामुळे मतदार यादीच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मनसेनं पुढे जाहीर केले की उद्या बोगस मतदारांचे प्रत्यक्ष प्रदर्शन आयोजित करण्यात येणार आहे, ज्यातून या त्रुटींची आणखी उदाहरणं नागरिकांसमोर आणली जाणार आहेत.
सातत्याने नवी मुंबई मनसेने मतदार यादीतील घोळांबाबत निवडणूक आयोगाला हे सगळे घोळ, खोटे मतदार, बोगस आणि दुबार मतदारांबद्दल लक्षात आणून दिले. मी आज आपल्या पुढे आणखी एक खुलासा करू इच्छितोय की उद्या दैवज्ञ भवन हॉल येथे 7 नोव्हेंबरला जे आम्ही खोट्या मतदार, बोगस मतदारांचं जाहीर प्रदर्शन करणार आहोत, त्याचं उद्घाटन मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. माझ्यासमोर ऐरोली विधानसभा 150 मतदारसंघातील यादीभाग क्रमांक 243 मध्ये अनुक्रमांक 219, नाव अजय माने, वडिलांचं नाव प्रभू माने आणि राहण्याचा पत्ता चक्क मुंबई महानगरपालिका लिहिलेला आहे. असा आणखी एक घोळ निवडणूक आयोगाचा आज मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितोय. असे 20 घोळांचं प्राथमिक अवस्थेतलं प्रदर्शन आम्ही उद्या लावलेलं आहे. नवी मुंबईकरांना आणि भारतीय जनता पक्षाचे नेते जे कायम स्वतःला निवडणूक आयोगाचे प्रवक्ते समजतात, आशिष शेलार अर्थात कुरेशी आणि निवडणूक आयोगाचे अध्यक्ष आयुक्त यांना सुद्धा या प्रदर्शनासाठी आम्ही जाहीर निमंत्रण पाठवत आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.